आजच्या सरावटीमधील प्रश्न आहे, काही पेट्यात समान संख्येचे पुस्तके ठेवायचे आहेत. प्रत्येक पेटीत 28 किंवा 12 किंवा 16 पुस्तके ठेवली तर प्रत्येक वेळी शेवटच्या पेटीत 3 पुस्तके कमी पडतात, तर त्या पुस्तकाची एकूण संख्या खालील पर्यायापैकी किती असू शकते? प्रश्न वरती दिला आहे, पर्याय पण वरती आहेत. 28, 12 किंवा 16. आता सापळा पद्धतीने आपण याचा भागाकार करू. 4 4 4 7 28, 4 त्रिक 12 आणि 4 चौक 16. मग याचा लसावी किती येत आहे आता? 4 त्रिक 12, 12 सत्ती 84 गुणिले 4, 4 चौक 16, 8 चौक 32, 32 आणि 3 33. आता हे तर कुठंच पर्याय नाही, पण त्यांनी काय सांगितलं आहे, लास्टच्या पेटीमध्ये 3 पुस्तकं कमी पडतात, तर याचे लास्टचे 3 मायनस करायचे, तर किती उरतं आहे? 333. आता याच्यात पण उत्तर पर्यायामध्ये नाहीच, मग आता याला 2 न गुणायचं. 6 दोन्ही 12, परत किती 3 दोन्ही 6 आणि 1 7, 3 त्रिक 3 दोन्ही 6 मायनस 3, किती आलं उत्तर? 669. हा पण पर्याय नाही. परत ह्याला 2 न गुणायचं. बे दोन्ही 4, 7 दोन्ही 14, हातच्याला 1, 6 दोन्ही 12 आणि 1 13, ह्याच्यातून मायनस 3. 3 कोणते मायनस करतो आहे मी, की लास्टच्या पेटीमध्ये 3 पुस्तकं कमी पडतात. मग हे उत्तर कसं येतं आहे, इथं कमी पडत नाहीत, पण आपला कमी करायचे आहेत, मग म्हणून मी 3 वजा करतो आहे. ह्याची वजाबाकी बघा, 4मधून 3 गेले, 1 राहिला, 4 अशी 4, 3 अशी 3, 1 अशी 1. किती नंबरचा पर्याय? 3 नंबरचा पर्याय बघा वरती. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.